पुण्यामध्ये घेण्यात आलेल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र युवा मिशन या कार्यक्रमादरम्यान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आणि बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्तीय मानले जाणारे शिवाजीराव नारायणराव नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे आणि जिल्हा बँकेचे संचालिका अनुराधा नागवडे यांनी आज पक्षप्रवेश केलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय की नागवडे यांच्या प्रवेशानं श्रीगोंदा परिसरात आपली ताकद वाढली आहे. राजेंद्र नागवडे हे सहकारी साखर कारखाना आणि शिक्षण संस्था अतिशय उत्तमपणे त्या ठिकाणी त्या भागामध्ये चालवतात, त्यामुळे मोठा जनसंपर्क त्यांचा आहे. मात्र या ठिकाणी असणाऱ्या आपल्या पहिल्या कार्यकर्त्यांना आणि सहकाऱ्यांना वाऱ्यावरती सोडणार नाहीये, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण उभे आहोत. सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढीसाठी काम केलं पाहिजे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलंय. याप्रसंगी नागवडे यांच्यासह माननीय श्री दीपक शेठ शिवाजीराव नागवडे, तसेच माननीय श्री बाबासाहेब सहादू भोस, माननीय श्री बाळासाहेब नाहटा, माननीय श्री धनसिंग विठ्ठलराव भोईटे, माननीय श्री राकेश कैलासराव पाचपुते, माननीय श्री सखाराम दगडू जगताप, माननीय श्री ज्ञानदेव पांडुरंग गवते, माननीय श्री अप्पासाहेब बाबा धायगुडे, तसेच माननीय श्री बंडू नामदेव जगताप, माननीय श्री शरदराव नवले, माननीय सौ माधुरी आदेश नागवडे, माननीय सौ सुरेखा सुभाष शिर्के, तसेच माननीय सौ सुरेखा किसनराव लकडे या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला आहे.
भाई, मी, सुनील तटकरे, धनंजय, हसन मुश्रीफ, आम्ही सगळ्यांनी, बाबा सिद्दीकी माजी राज्यमंत्री, 3 वेळेला आमदार असणारी व्यक्ती, सुनील दत्तचा उजवा हात आणि बांद्रा परिसरामध्ये फार चांगलं काम आहे, महाराष्ट्रात त्यांचं चांगलं काम आहे, त्यांच्या आणि त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. तुम्ही काल टीव्हीला बातमी बघितली असेल. मित्रांनो, आपल्याकडं लोक येत आहेत, लोकांना एक विश्वास वाटतोय. अल्पसंख्याक लोक येत आहेत, समाजाचे, इतर समाजाचे लोक येत आहेत. आज देखील तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं आपण बघितलं, आपल्यामध्ये अनुराधाताई नागवडे, राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, दीपक नागवडे, धनसिंग भोईटे, सखाराम जगताप, ज्ञानेश्वर गवते, राकेश पाचपुते, अप्पासाहेब धायगुडे, बंडू जगताप, त्याच्यामध्ये माधुरी नागवडे, रेखाताई शिर्के, सुरेखा लकडे, माझ्या अशा अनेक सहकारी मित्रांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यातनं आपली श्रीगोंदा परिसरामध्ये ताकद वाढली.
स्वर्गीय शिवाजीराव बापू नागवडे यांच्या त्या सुनबाई आहेत. त्याच्यामध्ये राजेंद्रजी त्यांचे मोठे चिरंजीव आहेत. साखर कारखाना चालवतात तिथं उत्तम पद्धतीनं, शिक्षण संस्था चालवत आहेत. शेवटी माणसं जोडली पाहिजे, बेरजेचं राजकारण हे केलं पाहिजे. आणि ते बेरजेचं राजकारण करत असताना त्या भागामध्ये पूर्वाश्रमीचे जे कार्यकर्ते आपलं काम करतात, सहकारी काम करतात, त्यांनाही वाऱ्यावर सोडायचं नाही. त्यांनाही सांगितलं पाहिजे की बाबा रे, त्यांचं स्वागत करत असताना तुला कुठंतरी लोटलं जाणार आहे, तुला कुठंतरी दूर केलं जाणार आहे, असं कुणाच्याच बाबतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करणार नाही. ही पण खात्री या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी देतो. आज तुम्ही सर्व देखील आणि ह्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.